नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत? मग जागतिक सोयाबीन बाजारात तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारात तेजी किती आली आणि आलेल्या या तेजीचा फायदा काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाला मिळणार का? यामुळे आता देशांतर्गत बाजारात वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा की ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात तेजी का आली आहे, जागतिक सोयाबीन बाजारात तेजी किती आली आहे आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी कसा होणार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सध्याची जर पोझिशन बघितली तर मागच्या 2-4 दिवसांपूर्वी जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव $13 प्रति बुशेल्स पर्यंत खाली उतरला होता. पण तिथून जागतिक सोयाबीन बाजारात तेजी आली, खालच्या स्तरावरून खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आणि जागतिक सोयाबीन बाजार या ठिकाणी 1.5% वधारून $13.20 प्रति बुशेल्सच्या वरी दिसत आहे. जर ही तेजी जशास तशी आपल्या देशांतर्गत बाजारात आली तर देशांतर्गत बाजारात सुद्धा 50 ते 75 रुपयांची तेजी या ठिकाणी आपल्याला दिसू शकते. म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आली आणि ही तेजी 50 ते 100 रुपयाची असली आणि बाजारभाव जर 4800च्या पार गेला तर काय आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण हा बाजारभाव इथं टिकणार नाही. ज्यांना पैशाची खूप गरज आहे त्यांनी 4800च्या या भावावर 25% सोयाबीन विक्री करावी आणि बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करावी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल या ठिकाणी आपल्याला 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.